नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. तुमच्या सगळ्यांची जी डिमांड होती, टोमॅटो बाजारभाव ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये कसे राहतील, व्हिडिओचा विषय नीट लक्षात घ्या. टोमॅटोचे बाजारभाव दसरा दिवाळी ऑक्टोबर महिन्यात कसे राहतील, वाढ दर वाढणार का ऑक्टोबरमध्ये, म्हणजे दसऱ्यानंतर दर वाढणार का? व्हिडिओचा विषय परत एकदा तुम्हाला सांगतो की ऑक्टोबर महिन्यामध्ये आणि नोव्हेंबरच्या पहिल्या पंधरवाड्यापर्यंत बाजारभाव वाढणार का आणि टिकून राहणार का, त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आता तुम्ही जर बघितलं, गेल्या चार पाच दिवसापासून आपण बघतोय एक साधारणतः आपला नाशिक जिल्ह्यातील हिवरगाव मार्केटला हजार प्लस त्या ठिकाणी मार्केट आहे. लाल म्हणजे पूर्ण रेड रंग आलेला माल त्या ठिकाणी घेतला जातो. हजार बाराशे तेराशे रुपये दर त्या ठिकाणी मिळतात. आणि पाठीमागं मी देखील सांगितलं होतं की ऑक्टोबरचा पहिला हप्ता यायच्या अगोदरच सप्टेंबर एंड ऑक्टोबरच्या दोन तीन तारखेला हजार क्रॉस म्हणजे पंचेचाळीस पन्नास पंचावन्न रुपये किलो दर होतील. आता आपला व्हिडिओचा विषय आहे बाजारभाव ऑक्टोबरमध्ये दसरा दिवाळीत किती टक्के वाढणार, किती वाढणार आणि ते टिकून राहणार का, त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. बाजारभाव नक्कीच तेजीमध्ये असतील. थोडासा हा जो काही नवरात्राचा पिरियड आहे किंवा एक साधारणतः पाच ते दहा अकरा तारखेपर्यंत थोडासा अपडाऊन होईल, जास्त त्या ठिकाणी होणार नाही. जिथं हजार रुपये अकराशे रुपये दर आहे तो आठशे नऊशेवर येण्याची दाट शक्यता आहे. त्याच्या पाठीमागचं कारण वाढणारं टेम्परेचर, वाढणारी आर्द्रता आणि त्यावेळेस थोडी आवक वाढणार आहे आणि त्याच दरम्यान गुजरातमध्ये थोडंसं डिमांड कमी राहणार आहे. आता आपण सगळ्या गोष्टींचा विचार जर केला, माझ्यासोबत शेतकरी आहेत, जो प्लॉट येत्या आठ दहा दिवसात सुरू होणार आहे, त्या शेतकऱ्याचं नाव जाणून घेतो. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
बापूसाहेब बाळासाहेब शिंदे, रान राहणार वलखेड, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक.
बापू, Mobile number.
सत्त्याण्णव तीस चाळीस अकरा एकवीस.
आपण डॉक्टर किसानकडे हा टोमॅटोचा प्लॉट रजिस्टर केला.
बरं.
वारंवार सातत्याने पाऊस, गेल्या दोन दिवसापासून धुकं, पण वरती फुलांची संख्या दिसते, फुलकळ नाही म्हणजे गळती कमी आहे, खाली गेरवा थोड्याफार प्रमाणात तुमच्या प्लॉटवर देखील आहे. पण एकंदरीत काय वाटतं, यावर्षीचं खराब वातावरण, खडतर प्रवासामध्ये वेळापत्रक घेऊन काय फायदा वाटला का तुम्हाला?
फायदा झालाच चांगलाच, कारण कसं एवढं वातावरण खराब असून प्लॉट खूप चांगला आजपर्यंत आणि दरवर्षी पेक्षा चांगला प्लॉट आहे.
बरोबर, चांगला प्लॉट आहे नक्की.
हां.
मित्रांनो, आपला व्हिडिओच्या विषयाकडे वळायच्या अगोदर येत्या काही दिवसामध्ये सकाळचं दव धुकं बादड असणार आहे, त्याचप्रमाणे अवकाळी पाऊस देखील पुढच्या चार पाच दिवसात येणार आहे. मग याच दरम्यान आपला विषय आहे बाजारभाव वाढणार का आणि ते टिकून राहणार का? शंभर टक्के दहा नोव्हेंबरपर्यंत हीच रेंज राहील. एक साधारणतः पस्तीस चाळीस रुपये किलोपासून साठ ते सत्तर रुपये किलो दर हे सातत्याने पुढच्या तीस दिवस टिकून राहणार आहे. त्याच्या पाठीमागचे कारण आपण जर बघितलं, हिमाचल प्रदेशचा जो शिलोयचा भाग आहे तिथं खूप सुंदर टोमॅटो, जे अगदी अप्रतिम टोमॅटो दिल्लीच्या मार्केटमध्ये येतात.
तुम्ही जर बघितलं काल परवा तिथं एक साधारणतः बारा ते चौदा टनाची आवक त्या ठिकाणी झाली आणि त्या गावरान टोमॅटोला जवळजवळ म्हणजे त्यांचं कॅरेटचं वजन सव्वीस सत्तावीस किलो येतं, एक साधारणतः सोळाशे सतराशे रुपये दर मिळाला. परंतु तिथं उत्पादन दरवर्षाच्या तुलनेत कमी आहे. त्यानंतर आपण महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांचा विचार केला, छत्रपती संभाजीनगरमध्ये पन्नास टक्क्यांनी उत्पादन घटलं आहे, प्लॉट खराब होत आहेत, पुढच्या आठ दिवसात अजून माल त्या ठिकाणी कमी होणार आहे. बेंगलोरचा विचार केला, तिथंही म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात माल आहे असं नाही, तुलनेने माल त्या ठिकाणी देखील कमी आहे. आपल्या नाशिक जिल्ह्याचा विचार केला पूर्ण तर जो काही पूर्व भाग आहे, मग चांदवड असेल, येवला असेल, सिन्नर असेल, सिन्नरच्या काही भागांमध्ये बऱ्याचशा ठिकाणी पानं गोळा होणे, सेटिंग कमी होणं, उत्पादन कमी होणं या समस्या येत आहेत. म्हणजे एकंदरीत मागणी आणि पुरवठ्याचा जो सिद्धांत आहे, मागणी वाढणार आहे, पुरवठा कमी होणार आहे, त्यामुळं बाजारभाव खूप चांगल्या तेजीत राहतील. पुढचाही एक अंदाज देतो तुम्हाला, तो नोव्हेंबर डिसेंबरचा मी देणारच आहे. परंतु सगळ्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवा, सुरुवातीपासून दोन हजार चोवीस हा हे वर्ष टोमॅटोसाठी सुवर्ण वर्ष म्हणून नोंदलं जाणार आहे, हे मी गेल्या मे जून महिन्यापासून सांगत आलोय. किमान पंधरा वीस डिसेंबरपर्यंत किमान दर हे वीस ते पंचवीस रुपये किलोच्या खाली येणार नाही. तर काय होतं, आज बाराशे तेराशे रुपये दर चालू आहे. मी माझा व्हिडिओ आला, कदाचित दुसऱ्या दिवशी हजार रुपये दर झाला की लगेच शेतकरी म्हणतात काय अंदाज देतो, काय चाटा मारतो. ज्यांना समजायचं त्यांनी समजून घ्यायचं. सुरुवातीपासून जे सुवर्ण वर्ष सांगितलं मी, आपल्याला किमान वीस ते पंचवीस रुपये किलो दर पाहिजे. पस्तीस चाळीस पन्नास साठ पंचावन्न सत्तर रुपये दर हे हळूहळू टिकूनच राहणार आहे. म्हणजे ते कधी दोन दिवस वाढतील, कधी कमी होईल. कारण काही ठिकाणी त्या ठिकाणी मार्केट बंद असतं किंवा माल त्या ठिकाणी ज्यावेळेस पाऊस होतो, ओला माल येतो, व्यापारी लांबच्या मंडीचा जो काही लांबचा जे काही बाजार समिती आहे तिथं माल पाठवत नाही. आता एकंदरीत जर आपण लक्षात घेतलं, हिमाचल प्रदेश असेल, त्याचप्रमाणे छत्तीसगडमध्ये टोमॅटोचं उत्पादन घेतलं जातं. नागपूरपासून पुढं दोनशे अडीचशे किलोमीटरवर, नागपूरमध्ये खूप कमी प्रमाणात होतं. छत्तीसगडला काही शेतकरी आहेत Doctor Kisanला फॉलो करणारे, तिथं बऱ्याचशा प्रमाणामध्ये जसा आपला नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी तालुका आहे, असे एक तालुका आहे, तिथं चांगलं उत्पादन घेतलं जातं. तिथंही आपल्यासारखीच परिस्थिती आहे, माल हा निम्म्याने घटलेला आहे. त्याचप्रमाणे मध्य प्रदेशमध्ये देखील मालाचं आवक थोडी कमी आहे, मालाची गुणवत्ता ढासळलेली आहे. मग अशा वेळेस आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये जो पश्चिम पट्टा आहे, दिंडोरी असेल, गिरणाऱ्याचा भाग असेल, वणीचा भाग असेल, चांदवड तालुक्याचा पश्चिम भाग असेल म्हणजे शिवर बोराळा असेल, त्याचप्रमाणे वणीचा काही भाग असेल, सापुताऱ्याच्या रोडलगत जे काही गावं आहेत त्या गावांमध्ये अजून पंधरा वीस दिवसामध्ये प्लॉट सुरू होणार आहेत. पण येत्या नवरात्रामध्ये किंवा एक साधारणतः सहा सात तारखेनंतर पाऊस तीन चार दिवस येणार आहे. हा पाऊस येणार आहे, त्याचप्रमाणे टेम्परेचर वाढले, अशा वेळेस पाणी त्या ठिकाणी देऊन घ्या. पांढऱ्या मुळांच्या कक्षेत हवा खेळती राहण्यासाठी वापसा कंडिशनला भरपूर पाणी द्या. त्याच्यासोबत मुळी सुरू ठेवण्यासाठी योग्यरित्या त्या ठिकाणी वापर करा. मग फुलविक असेल, ॲमिनिक असेल, जसं प्लॅटिनम कम्फर्ट सोल्युशन सांगतो, फोर स्ट्रोक फळ फुगवण्यासाठी स्लरीची निवळी आहे. सकाळचं जर दव बादड रोजचं पडतंय तर अशा वेळेस आपल्याला आपले पानं टिकवणं गरजेचं आहे.
सुडोसोप्रा फुलेजिना ज्याला आपण म्हणतो, गेरवा या भाषेमध्ये आपण शेतकरी मित्रांनो बोलतो. खालून पानं पिवळी पडायला सुरुवात होते, झाड वीक होतं, वरती फुलांचं ड्रॉपिंग होतं, फुलं सेटिंग होत नाही, फळांची फुगवण होत नाही, म्हणजे झाडाची प्रतिकार क्षमता संपली जाते, झाडाला लागणारा फॉस्फरस त्या ठिकाणी कमी पडतो आणि मग अशा वेळेस आपण फळ फुगवण्यासाठी पोटॅशचा वापर करतो. सुरुवातीला फळ जर फुगत नसेल त्या ठिकाणी शेंडा देखील चालू ठेवायचा आहे, तर एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक पन्नास किलो सिंगल सुपर फॉस्फेटची निवरी निवळी चार किलो गुळासोबत भिजवून घ्या, चोवीस ते अठ्ठेचाळीस तास जमिनीतून द्या. सातत्याने दवबादळ पडत असेल तर सलग तीन फवारण्या शेड्यूलच्या व्यतिरिक्त ज्यांनी शेड्यूल घेतलंय त्यांना इंटिमेशन तर देतोच आम्ही वारंवार. काही शेत एक दोन शेतकऱ्यांनी कमेंट केले होते की फोन केल्यानंतर लवकर रिप्लाय येत नाही. थोडासा विचार करा, एक एक मोबाईलमध्ये चाळीस चाळीस पंचेचाळीस हजार नंबर आहे, एक तासामध्ये वीस वीस तीस तीस कॉल येतात. तुमच्या अगोदर आलेला कॉलला रिप्लाय देणं हे आमचं कर्तव्य आहे. तुमचा देखील नंबर लागेल, थोडं घाई करू नका. त्यासाठी व्हिडिओ मी देत असतो की सुरुवातीपासून शेवटपर्यंत नीट जर बघितला तर कुठल्याही अडचणी तुम्हाला येणार नाही. सातत्याने दवबादळ पडत असेल पहिल्या दिवशी सकाळी सात आठ वाजेच्या आत पानं ओले असताना फवारणी घ्या. प्रोटेगो पाचशे ग्रॅम, अँट्राकॉल पाचशे ग्रॅम. दुसऱ्या दिवशी परत फवारणी घ्यायची तुम्हाला संचार फोर्टी चारशे मिली, टचअप पाचशे ग्रॅम. तिसऱ्या दिवशी फवारणी घ्यायची तुम्हाला प्रोशेल दीडशे ते दोनशे मिली, पोटॅशियम सोनाईट पाचशे ग्रॅम, बोरॉन शंभर ग्रॅम, रोको दोनशे ग्रॅम अशी फवारणी तुम्ही घ्या. जमिनीच्या माध्यमातून पाण्याची व्यवस्था व्यवस्थित करा. वापसा कंडिशनला पाणी कमी पडू देऊ नका. पाऊस येणार आहे म्हणून पाणी देऊ नका, द्यायचं नाही हा गैरसमज डोक्यातून काढून टाका. अन्नद्रव्य व्यवस्थापन, नेमकं आपल्या पिकाला कुठल्या अन्नद्रव्याची कुठल्या वेळेस गरज आहे ते ओळखायला शिका. फुलांचं ड्रॉपिंग होऊ द्यायचं नाही म्हणून या तीन फवारण्या. रेग्युलर तुमचा अमावस्या पौर्णिमाला कीटकनाशक गेलं पाहिजे. फळाची किपिंग क्वालिटी शायनिंग टिकवण्यासाठी त्या ठिकाणी तुम्ही वेगो मास्टर पाचशे मिली, फळांना चिरा जाऊ द्यायचे नाही, स्क्रॅचेस यायचे नाही, येऊ द्यायचे नाही, आल्यानंतर देखील कंट्रोल करेल. वेगो मास्टर पाचशे मिली, टेक्याल पाचशे मिली, बोरान शंभर ग्रॅम. करपा येत असेल, दांडा करपा येत असेल, सूर्य स्वच्छ प्रकाश असेल त्या ठिकाणी दोनशे लिटरला अल्ट्राबॅग पाचशे मिली, कोसाईड दोनशे ग्रॅम, सिलिकॉन अडीचशे ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकता. बाजारभाव हे सातत्याने टिकून राहतील. कसा कसा दर वाढेल कमी होईल हे देखील सांगण्याचा मी प्रयत्न केला. कुणाला हा अंदाज चुकीचा वाटत असेल तर त्यांनी त्याच्याकडे लक्ष देऊ नका, परंतु आतापर्यंत भरपूर वेळा मी अंदाज दिले, जवळजवळ नव्याण्णव टक्के ते अंदाज जुळले. त्याच्या पाठीमागं कारण एक आहे की ज्या ज्या ठिकाणी टोमॅटो उत्पादक आहे त्या त्या ठिकाणी Doctor Kisan पोहोचला आहे. एकंदरीत संपूर्ण आपल्या भारतामध्ये सहा सात राज्यामध्ये टोमॅटोचं उत्पादन होतं. डिमांड ही भरपूर राज्यामध्ये आहे. आपल्या महाराष्ट्रात मुंबईसारखं शहर असेल, पुणा असेल, गुजरातचा भाग असेल, इथं डिमांड भरपूर वाढते, परंतु मालाचा पुरवठा त्या तुलनेत होत नाही. आणि नंबर एक क्वालिटीचा माल, जसं गुवाहाटीला माल जातो, एक्सपोर्टला माल जातो, त्या मालाची गुणवत्ता आणि ती गुणवत्ता शेतकऱ्याकडून टिकवता येत नाही. त्याच्या पाठीमागचे कारण सातत्याने होणारा पाऊस, चुकीच्या फवारण्या, चुकीचं अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि पाऊस थांबल्यानंतर रोज सकाळी तीन तीन चार चार तास रात्रीचं दवबादळ पडतंय, सकाळी ऊन सूर्यप्रकाश स्वच्छ होईपर्यंत नऊ दहा वाजेपर्यंत पानं ओले राहतात. मग अशा वेळेस आपल्याला बुरशीनाशकांच्या योग्य फवारणी मी सांगण्याचा प्रयत्न केला. बाजारभाव हे नक्की दसरा ते दिवाळी साठ सत्तर पंच्याहत्तर रुपये किलो दरापर्यंत जातील. याच्यामध्ये थोडासा एक चार पाच दिवस अपडाऊन होईल. दिवाळीनंतर देखील पुढचे दहा दिवस चांगल्या पद्धतीत बाजारभाव राहील. त्यानंतर डिसेंबर, अर्धा नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये बाजारभाव कसे राहतील <coughs> तो व्हिडिओ नोव्हेंबरच्या पहिल्या हप्त्यात मी देईलच. आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.